धूळ खात पडलेले आरो फिल्टर झाला कार्यान्वित. पिंपळनेर ग्रामीण रुग्णालयात रोज शेकडो रुग्ण दाखल होत असतात, परंतु रुग्णालयात रुग्णांना पिण्यासाठी वापरले जाणारे आरो फिल्टर धूळखात व बंद असल्याने एका पिंपातील पाणी रुग्णांना प्यावे लागले आहे. भर उन्हाळ्यात पश्चिम पट्ट्यातील येणाऱ्या आदिवासी रुग्णांना पाण्याची गैरसोय होत असल्याने काही रुग्णांना बाहेरून पाण्याची बॉटल आणावी लागते. आदिवासी पट्ट्यातील रुग्णांना व रुग्णालयात ॲडमिट असलेले रुग्णांना सोबत येणारी नातलगांची पाण्याविना गैरसोय होत असल्याने रुग्णालय प्रशासनाने बंद पडलेले आरो पाणी सिस्टम त्वरित सुरू करण्यात यावे व तपतपत्या उन्हाळ्यात पारा 42च्या पुढे जात असल्याने रुग्णालय दाखल झालेल्या रुग्णांना शुद्ध पाणी पिण्यासाठी वापरले जाणारे आरो फिल्टर त्वरित सुरू करण्यात यावे, अशी बातमी नवापूर गर्जना न्यूज चॅनलवर प्रसारित झाल्यानंतर पिंपळनेर येथील ग्रामीण रुग्णालयातील अधिकाऱ्यांनी बातमीची दखल घेतल्यानंतर पिंपळनेर येथील ग्रामीण रुग्णालयातील आरो फिल्टर सुरू झालाय आणि रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकांना आरो फिल्टरमधून पाण्याची तहान भागविली जात आहे. ग्रामीण रुग्णालयात फिल्टर पाण्याचा प्लांट सुरू करून रुग्णांना भर उन्हाळ्यात 24 तास पाणी उपलब्ध झाले आहे. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, संपादक अनिल बोराडे.